की आपण कमी पैशामध्ये समाजाचं चित्र उभं करण्याचा प्रयत्न करत असतात. आदरणीय प्रवीणजी सपकाळेंनी सुद्धा मागच्या काळामध्ये आमच्याकडे बऱ्याच मागण्या केल्या होत्या, त्याच्यामध्ये महामंडळाची बातमी आली, पण मागच्या कॅबिनेटमध्ये जेवढी महामंडळाची या ठिकाणी घोषणा मागच्या काळात केलेली आहे त्याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी मागच्याच कॅबिनेटमध्ये सांगितलं की ती गठन करून त्याच्यावर चार चार लोकांच्या तत्काळ नियुक्त्या आपल्या कराव्या लागणार आहे, अशी घोषणा त्यांनी काल परवाच केली, पण ती पेपरला नाही आली. आमचंही असंच असतं की गोपनीय खातं पोलिसाचं जसं असतं की आपली गोष्ट बाहेर सांगू नये, तसं कॅबिनेटचं बाहेर बोलू नये, पण आता तुमच्यासमोर बोललं म्हणजे काय अडचणच नाहीये, ते सांभाळणारे तुम्हीच आहे. त्यामुळे आज सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय आणि मला तरी असं वाटतं की मागच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचे कार्यक्रम होत गेले. मला आठवतं की बरेच पत्रकार आमच्याकडे मागच्या काळात आले की जशी पत्रकार कॉलनी मागच्या काळामध्ये झाली होती तशी पत्रकार कॉलनी आता पत्रकार वाढल्यामुळे इथे झाली पाहिजे, त्याची जागा ती उपलब्ध करून मला वाटतं नेवेजी आणि त्यांची सगळी इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक मीडियाची टीम व्यवस्थित आहे, त्यांची सगळी टीम आली होती. मी त्यांना विनंती केली होती की अशी काही जागा आपण सुचवा की त्याच्यामध्ये आम्ही आपल्याला मदत करू शकू. आणि जसं आता आमचं नवीन सरकार आलंय तसं महापालिकेमध्येही नवीन सरकार आलंय, पटवून ठेवा कोण निवडून येणार आहे, म्हणजे कारण की तुमच्यावरच कार्यक्रम असतो आमचा बऱ्यापैकी. म्हणजे मला तरी असं वाटतं की तुमच्या काही लोकांना घरं नाही ही स्थिती आहे आवटे साहेब, ही खरी स्थिती आहे. तर मला तरी असं वाटतं की शहरामध्ये जर तशी गरज पडली तर महापालिका गठन झाल्यानंतर आमच्यासारख्या मंत्र्याची काही गरज पडली तर शंभर टक्के आम्ही तुम्हाला या ठिकाणी मदत करू, ही खात्री.
करा टाईम बी घेत आहे की म्हणजे तुमच्याच भीतीने म्हणजे रोज फोटो काढतील, रोज ते पेपरमध्ये येणार आहे. मग आम्ही पहिला आपल्या लोकांना देखील म्हणजे आम्ही भरपूर काही वाटप केलेलं आहे. म्हणजे तुम्ही पण पुढाकार घेऊन हेल्मेट वाटप करते आणि तुम्ही पण म्हणजे कुठे चुकीचा सिच्युएशन काही सापडणार नाही अशी तुम्ही देखील म्हणजे काळजी घेताय, चांगल्या गोष्टी आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये चौदा हजार ते पंधरा हजार ॲक्सिडेंटल फेटल झाले होते, त्याच्यापैकी जवळपास पाचशे जळगावचंच आहे. म्हणजे सहा हायवे आहे आपल्याकडं. मग कमीत कमी जरी ग्रामीण भागात आणि शहरामध्ये नाही शक्ती नाही केलं, कमीत कमी हायवेमध्ये तरी देखील म्हणजे पाचशे पैकी चार जवळपास चारशे टू व्हीलर टू व्हीलरमधलंच प्रवासी होते. म्हणजे हायवेमध्ये किमान आपल्याला हेल्मेट घालणं गरजेचं आहे. तुम्ही देखील म्हणजे त्याचा चांगला लोकांना जनजागृती करावी असं मी.
आणि मी इथं ह्याच्यापूर्वी काही दोन चार जिल्ह्यात काम केलं होतं, मुंबईला देखील काम केलं होते. म्हणजे इकडचं आणि बाकी जिल्हा बाकी तर थोडं फरक आहे. म्हणजे आमचं जे काही आमचं डिपार्टमेंटचं इन्फॉर्मेशन, तुमचं इन्फॉर्मेशन आमच्याकडे काहीच नाही, आमचं इन्फॉर्मेशन भरपूर तुमच्याकडे आहे. म्हणजे जळगावचा विशिष्टता आहे, म्हणजे तुमचा पत्रकारिता एवढा स्ट्रॉंग आहे. आमच्या डिपार्टमेंटला देखील म्हणजे काही सिक्रेट आहे असं गोष्टी काही नाही आहे. प्रत्येकांचं एवढं चांगलं नेटवर्क पूर्ण डिपार्टमेंटमध्ये सगळं एवढं चांगलं नेटवर्क तुम्ही लोकांनी मेंटेन केलं. आणि मी आपलं आमच्या लोकांनी किती बी सांगितलं, शेवटी म्हणजे प्रत्येक गोष्टी तुम्हाला माहितीच पडतील म्हणून गृहीत धरून त्याच्या पुढचं कारवाई करते. तुम्ही वारंवार म्हणजे आता फॉर सपोज कुठे आम्ही चुकले की डेफिनेटली तुम्ही लिहितात का नाही, कुठे कुठे आम्ही चुकले की डेफिनेटली आम्हाला दाखवताय. आम्ही चांगलं काम केलं की म्हणजे खरंच तुम्ही मनापासून तुम्ही कौतुक देखील करताय, त्याच्याबद्दल खूप खूप आभारी आहे. असंच म्हणजे कुठे आम्ही चुकले की डेफिनेटली आम्हाला मिरर दाखवा, आम्ही सुधारण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि कुठे चांगलं काम केलं की कौतुकाचं तरून ताप द्या. आमचं आमचं लोक कोणी म्हणजे पोलिसांनी कोणी कधी चांगलं काम केलं की कौतुकाचं देखील तुम्ही ताप द्या, असे मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. आणि पत्रकार दिनाचं आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
तो पत्रकारितामध्ये जो सर्वात पहिला जो सीख आहे माझी की कुठल्या गोष्टीला बातमी करायची आणि कुठल्या गोष्टीला नाही करायचं त्याची समज असणं पाहिजे. आणि त्याला जो आपण फील्ड रिपोर्टिंग म्हणतो, एक जो एक दुर्लभ गोष्टी आज के युगमध्ये झालेली आहे, एक दुर्लभ गोष्टी झाली आहे क्योंकि आपण सेकंडरी रिपोर्टिंग कोई भी करू शकतो. आज एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स या ठिकाणी डेमॉन्स्ट्रेशन झालं, चार बातमीला वाचून तुम्ही बातमी तयार करू शकतो, परंतु कुठल्या गोष्टीमध्ये कुठल्या गोष्टी बातमीची आहे त्याला समजून घेणं ते एक मेजर सम म्हणजे पत्रकारिताची एक गोष्ट आहे जो मी त्या ठिकाणी शिकलो. त्याच्यानंतर मी बातमी लिहिलं आणि बातमीमध्ये त्यांनी शेवटी ते छापलं पण कट पेस्ट कट केलं भरपूर, आणि त्यामध्ये मी संपादिकताबद्दल पण एक गोष्टी शिकलो.
सांगितलं बाबा घरकुलच्या संदर्भात आपलं प्रत्येकाचं कदाचित आपल्याला जाणवत असेल, पण आमच्या भगिनीला विचारलं तर ती इच्छा असते की माझं स्वतःचं घर व्हावं आणि मला वाटतं प्रत्येक पत्रकाराचं घर झालं पाहिजे. याच्यासाठी मी शंभर टक्के पाठपुरावा करून आपल्याला आम्ही सर्व नेते आणि आमदार गिरीशभाऊ असतील, नामदार गुलाबभाऊ असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली मला वाटतं आपल्या जिल्ह्यातील सर्व पत्रकारांना एक सोसायटी खरं आपण पाहिलं असेल तर मागच्या वेळेलाही आर्थिक महामंडळ पत्रकारांसाठी काढलेलं आहे आणि झालं पण आहे. त्याच्यात हा विषय पण आपण घेण्याचा प्रयत्न करू की प्रत्येक महाराष्ट्रामध्ये त्या आर्थिक विकास मंडळातून मला वाटतं घरासाठी असेल, आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी असेल, प्रत्येकासाठी काही ना काही कसा लाभ देता येईल याच्यासाठी मला वाटतं शंभर टक्के आपण प्रयत्न करू. आज ह्या निमित्ताने शुभेच्छा देताना जसं साहेबांनी सांगितलं, फक्त माझी नम्रपणे विनंती राहील की नक्कीच पत्रकारितेची गरिमा जी आहे, खरं मी मागच्या वेळेला पुस्तक वाचलं होतं, एक कदाचित तीन चार वर्ष झाले असतील, की जे लोकांना सुद्धा मीडियासमोर यावं लागलं, इतकी गरिमा आहे पत्रकारांची साहेब, म्हणजे इतकं मोठं महत्त्व आपलं आहे. आणि मला वाटतं हे महत्त्व कमी होऊ नये तर माझी विनंती राहील की बुवा याच्यात जसं अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की लिखण्याच्या माध्यमातून, साहेब मी दिल्लीला गेलो होतो एक वेळेला, तर एक ज्येष्ठ पत्रकार साहेब आपल्या आवटे साहेब आपल्याला विनंती करून सांगेल की ते ज्येष्ठ नेते होते आमचे, ते आता सोडलं त्यांनी राजकारण, पण त्यांनी जी भावना व्यथित केली आमच्याजवळ की त्यांचं वय कमीत कमी पासष्ट सत्तर वय असेल आणि ते केंद्रीय मंत्री होते. केंद्रीय मंत्री असताना आता शेवट आहे की नैसर्गिक काही गोष्टी होतात, ते प्रवास करत असताना त्यांनी युरिनचं जाणीव झाली आणि ते युरिनला थांबले कुठे. आता ते थांबल्यानंतर मीडियात ती बातमी आली, गोष्ट चार पाच वर्षाची, पण ती बातमी आल्या ते इतके व्यथित झाले की ह्या गोष्टीमुळे त्यांनी ठरवलं की मला राजकारणात राहायचं नाही आणि त्यांनी राजकारणातून संन्यास घेतला, ते सामाजिक काम करता. तर मला वाटतं अशा छोट्या छोट्या गोष्टी, तर ह्या गोष्टीला आपण काय कसं आणलं पाहिजे ह्या गोष्टीचं मी खरं हेही सांगेल की आपण विद्वानीकडे एक पेपर म्हणजे विद्वानीचा मानले जाते, विद्वानीते बरोबर एक बुद्धिजीवी सुद्धा आपल्या तो राहणं खूप गरजेचं आहे की कुठे काय लिहिलं पाहिजे आणि कुठे काय बोललं पाहिजे. जसं आम्ही राजकारणात म्हणतो कुठे काय बोलावं आणि कुठे थांबावं, हे ज्या नेत्याला कळलं त्या नेत्याचा राजकारणाचा समारोह खूप चांगला होतो, ज्याला कळलं नाही त्याचा एंड खूप वाईट होतो. त्याच्यामुळे विद्वत्तेबरोबर बुद्धिमत्ता सुद्धा ही गरजेची असते की कुठे काय लिहिलं गेलं पाहिजे आणि कुठे काय लिहू नये. कारण बऱ्याच वेळेला आम्ही कोणाच्या भावनाशी काही व्यथित होऊन काही गोष्टी घडतात, तर मला वाटतं हे सुद्धा आपण तुम्ही आपण एक समाजाची जबाबदारी म्हणून तुम्ही सुद्धा एक समाजाचे घटक आहात. एखाद्या वेळेला वाटत असेल की काही गोष्टी लिहिण्याने समाजात भावना भडकतील, तर मला वाटतं याचं पथ्य पाळणं तुमचं आमच्या सर्वांची जबाबदारी, कारण त्या भावनेमुळे कितीतरी लोकांचा बळी जाऊ शकतो. या अशा गोष्टींनी न्यूज असेल, छापणं असेल, याच्यातून मला वाटतं सर्वांनी पथ्य पाळणं खूप गरजेचं आहे. काही चुकत असेल आपण प्रेमानं जर समजू शकत असाल कोणाला तर मला वाटतं सर्वात चांगला मार्ग तो आहे आणि तो मला वाटतं आपण करण्याचा प्रयत्न करूया.
आवाज होणं ही खरी पत्रकारिता आहे. अशा वेळी तो आवाज होण्याचा प्रयत्न तुम्ही लोक करता आहात आणि त्यामुळे तुमचं काम अधिक महत्त्वाचं आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. सगळ्यांना हेल्मेटचं वाटप झालं, ही फार चांगली गोष्ट आहे. काळ कसा आहे बघा, म्हणजे छत्तीसगडमधल्या मुकेश नावाचा पत्रकार की त्यानं हेल्मेट घातलं की नाही हा मुद्दाच नाही आहे, पण त्याचा खून होतो. अशा कालखंडामध्ये आपण आहोत आणि अशा कालखंडामध्ये आपल्या डोक्यावर हेल्मेट असणार आहे, ते हँडलला असणार नाही. मगाशी कराळे साहेबांनी सांगितलं, डोक्यावर हेल्मेट असणार आहे. मी नेहमी सांगतो, मगाशी कोणीतरी म्हटलं हेल्मेटच्या अनुषंगाने उल्लेख करताना की डोक्याचा आकार माहिती आहे का आपल्या? तर मला नेहमी असं वाटतं की जग केवढं ज्याच्या त्याच्या डोक्या एवढं.
तुमचं जेवढं डोकं आहे तेवढंच जग आहे, जगाचा आकार तेवढाच आहे. आणि म्हणून अशा वेळी आपलं डोकं अधिक विस्तारण्याचा, आपली बौद्धिक कक्षा अधिक रुंद करण्याचा प्रयत्न या कालखंडामध्ये करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आजही आपण, मला आशा काय माहिती आहे का, मी निराश कधीच होत नाही. मला आशा अशी आहे की अजूनही आपण पत्रकार दिन साजरा करू शकतो. त्यानंतर गेली दहा वर्ष, अकरा वर्ष त्या अर्थानं भारताच्या पंतप्रधानांनी पत्रकार परिषदच घेतलेली नाही. अशा कालखंडामध्ये आपण आहोत आणि मला असं वाटतं की हे तुमच्या समोर माझ्यासमोर सगळ्यात महत्त्वाचं आव्हान आहे. गुलाबराव होते मगाशी, जिल्हाधिकारी होते, मामा होते, सगळेच गेले ते त्यांच्यासाठी फार बरं झालं. नको असतात ती पत्रकारिता. आपल्याला हे काम करावं लागेल. पत्रकार होताना प्रामुख्यानं मंत्र्यांना असं वाटलं पाहिजे की ही बातमी मला नको आहे. मगाशी गुलाबराव म्हणाले की कळते समजते, अरे पण कळते समजते पण गुवाहाटीला चालले तेव्हा कोणाला समजत नाही. तर मला कळालं नाही. टीव्ही नाईनच्याच आमच्या संपादक मित्राशी आम्ही सगळे गप्पा मारत होतो. म्हटलं की अजित पवारांची गाडी आणि हा गाडीचा क्रमांक आणि मी फॉलो करतो आहोत, आम्ही चाललेलो आहोत आणि इकडे अमुक ते, अरे पण पहाटे शपथ घेतली तेव्हा कुठे होतो आपण? अशा सगळ्या अनुषंगाने एक लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, पत्रकारितेच्या अनुषंगानं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण अधोरेखित केली पाहिजे ती म्हणजे या भारताचं वैशिष्ट्य असं आहे की आपण आपली भूमिका मांडू शकतो. कोणाला पटतं किंवा न पटतं यापेक्षा सुद्धा आपण आपली भूमिका मांडू शकतो. बाळशास्त्री जांभेकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मरण करताना संजय आवटेंना तेच बोलावं लागेल जे संजय आवटे बोलू इच्छितात. तेव्हाच मला पटतं की संघटना बरी असावी, कारण मला बोलवतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये संसदेमध्ये संविधान सादर करताना केलेलं भाषण मी वारंवार सांगत असतो. त्या भाषणामध्ये बाबासाहेब असं म्हणाले, तुम्ही एखादा मुद्दा मांडला आणि तुमचा मुद्दा मला पटला नाही, मुद्दा सुद्धा तुम्हाला मांडता यावा यासाठी जीवाची बाजी लागते. आणि बाबासाहेब पुढे तुकारामाला कोट करतात, तुका म्हणे होय स्वतःशी संवाद, आपलाची वाद आपणाशी. ही खंडन मंडनाची जी परंपरा आहे भारताची, ही खंडन मंडनाची परंपरा आपण जपली पाहिजे, सांभाळली पाहिजे. आणि आपला केंद्रबिंदू हा सर्वसामान्य माणूस असला पाहिजे. कुठे सगळे कलेक्टर, एस पी, मंत्री अशी सगळी मंडळी होती ह्या सर्व. आणि प्रत्येकाने भाषण केलं आणि भाषणामध्ये सांगितलं की चंद्रपूरच्या पत्रकारांचं आम्हाला फार सहकार्य असतं असं कलेक्टर म्हणाले, असं एस पी म्हणाले, असं आयुक्त म्हणाले, असं मंत्री म्हणाले. सगळ्यांचं झाल्यावर माझं भाषण शेवटी होतं. म्हटलं सगळ्यांचं तुमच्याविषयी फार बरं मत आहे, याचा अर्थ माझं काय तुमच्याविषयी फार बरं मत नाही.
सगळ्या प्रस्थापितांचं आपल्याविषयी एवढं एक जात बरं मत व्हायची काही गरज नाहीये, कारण त्यांना भीती असली पाहिजे, त्यांना असं वाटलं पाहिजे की काही भूमिका घेऊ शकतात, ही वेगळी भूमिका घेऊ शकतात, हे मांडू शकतात. आणि तेही करताना एक लक्षात घ्या, कोणाबद्दल अवमान नाही किंवा काहीच नाही. व्यवस्थेविषयी मला अत्यंत आदर आहे, ही सगळी माणसं फार महत्त्वाचं काम करतायत, त्यांच्याविषयी आदर आहे. पण बेसिकली माझा केंद्रबिंदू सर्वसामान्य माणूस आहे. हा सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू असणं. आणि तुम्हाला गंमत सांगू का, म्हणजे मला फार छान असं वाटतं, होतो पुण्याचा संपादक होतो, विदर्भातला संपादक होतो, औरंगाबादला संपादक होतो, तेव्हा जळगाव माझ्याकडे होतंच, तिथला संपादक होतो मी, अगदी कोकणात अलिबागला संपादक होतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर काम केल्यानंतर मला हे कळून चुकलंय बॉस की दोन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या. पहिली गोष्ट म्हणजे लोक हा आपला केंद्रबिंदू आहे, आपण कधीच विसरायचं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जी स्पेस आहे, अडचणी किती आहेत मला माहिती आहे, मी काम करणारा संपादक आहे, तर प्रत्यक्ष किती अडचणी आहेत हे मला माहिती आहे. तुम्हाला मजा सांगतो, आता आपण थेट प्रॅक्टिकल बोलूया. एक कार्यक्रम होता आमच्या दैनिकाच्या अनुषंगाने आणि मग साधारणपणे आणि जगामध्ये काम करताना या गोष्टी कराव्याच लागतात, पण तरीही आपला आशय काय आहे आपल्या पत्रकारितेचा, आपल्या कामाचा, तो कधी हरवता कामा नये, तो कधी विसरता कामा नये. तुम्हाला माहिती आहे सध्या पत्रकारितेचं काम इतकं अवघड झालंय. म्हणजे मला माझे पंच्याऐंशी शहाऐंशी वर्षांचे चुलते, त्यांना कोरोना झाला, मग ते आपल्या गावाकडे शेती वगैरे करणारे, बोलायचो, कार्यक्रम करायचो, आता प्रिंटमध्ये पण लिहितो, जाहीर भाषणांमध्ये पण बोलतो, सोशल मीडियावर पण बोलतो. सगळीकडे काम करताना मला असं वाटतं की माध्यम कुठलंही असलं तरी सुद्धा कंटेंट महत्त्वाचा आहे, आशय महत्त्वाचा आहे, तुम्हाला काय करायचं हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि किमान सर्वसामान्य माणसाचं चार दुःख तुम्ही हलकी करू शकलात, तुम्ही व्यवस्था बदलू शकाल असं मला अजिबात म्हणायचं नाहीये, व्यवस्था बदलणं एवढं सोपं पण नाहीये, पण किमान चार माणसांचं दुःख आपण हलकं करू शकतो, चार माणसांना आपण न्याय मिळवून देऊ मिळवून देऊ शकतो, एवढं जरी आपल्याला करता आलं तरी अत्यंत महत्त्वाचं आहे. एक महत्त्वाचा मुद्दा खरं म्हणजे सगळ्यात मोठी अडचण काय माहिती आहे का, विकास नावाची कल्पना आपल्याला बदलावी लागणार आहे आणि सर्वसामान्य माणसांना विकासाचा खरा अर्थ सांगावा लागणार आहे. अलीकडे काय झालंय, मित्रो आणि मेट्रो म्हणजे विकास. विकासाला मानवी चेहरा नसेल तर त्याला विकास म्हणता येत नाही. अजित रानडे नावाचे प्रख्यात इकॉनॉमिस्ट आहेत, अर्थशास्त्रज्ञ आहेत, ते मध्यंतरी माझ्या कार्यालयात आले. फी किती? ऐंशी हजार. म्हटलं ऐंशी हजारामध्ये मी अख्खा शिकलो, बी एस सी ॲग्रिकल्चर केलं, एम ए पॉलिटिकल सायन्स केलं, masters in mass communication and journalism केलं, एम फिल केलं, आता पी एच डी होईल माझी. एवढं सगळं शिक्षण मी साठ हजार रुपयात केलं, एवढ्या डिग्र्या त्या सगळ्या खऱ्या आहेत.
बद्दल लोकांना जी विश्वास, जो विश्वास वाटतो, जी खात्री वाटते, याचं कारण अद्यापही माध्यमांचं भय आहे. अद्यापही माध्यमं विसरून गेलेली नाही. माध्यम आहेत आणि मला पूर्णपणे खात्री आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू करणं. तुम्ही कल्पना करा, बीडमध्ये जे घडत आहे, अन्यत्र जे घडत आहे, मला सगळ्यात मोठी चिंता काय वाटते माहिती आहे? एका केंद्रीय मंत्र्यांना मी असं म्हणालो, इथं महिला मला दिसत आहेत चार पाच का असेना, पण चांगली गोष्ट आहे, तुम्हीच बराच गोंधळ घातलेला आहे. यांनी गोंधळ घातला, पण आता गोंधळ निस्तारायचा पण यांनाच आहे. मी एकच सांगितलं, मी एक सांगितलं, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या. मी असं ऐकलं होतं की घरामध्ये जेव्हा चार सफरचंद असतात किंवा सफरचंद काय चार फोडी असतात आणि माणसं पाच असतात, तेव्हा सफरचंद मला आवडत नाही असं म्हणते ती आई. आई त्याग करते आणि सफरचंद देते. मी पहिल्यांदा अशी आई बघितली की मुलाचं मध्यान्ह भोजन बंद झालं पण आपल्या अकाउंटवर पैसे आले म्हणून आई खुश झाली. तिने विचारलं नाही मिड डे मील कशी काय बंद झाली, तुम्ही विचारत नाही. एक लक्षात घ्या, तुमच्या खात्यावर किती जमा झाले यापेक्षा सुद्धा तुमच्या मुलांच्या नातवंडांच्या भविष्याच्या अकाउंटमधून सगळेच पैसे काढले जात आहेत याचा विचार आपण करणार की नाही? मला असं वाटतं की माध्यमांनी हा विचार केला पाहिजे, माध्यमांनी सजग समुदाय निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी ज्या प्रकारे मगाशी उल्लेख केला जातीचा, धर्माचा, विखाराचा, एक लक्षात घ्या, कोणी कितीही विखार आणि विद्वेष निर्माण करायचा प्रयत्न केला तरी जग उभं आहे ते प्रेमाच्या अधिष्ठानावर. आणि हा प्रेमाचा प्रेम व्हायरल करण्याचा प्रयत्न, हा जग जे सध्याचं जग व्हायरल करण्याचं आहे, मला असं वाटतं की प्रेम व्हायरल केलं पाहिजे. सध्या विकार व्हायरल केला जातोय, विखार व्हायरल केला जातोय, प्रेम व्हायरल केलं पाहिजे. उनका जो फर्ज है अहल ये सियासत जाने, उनका जो फर्ज है अहल ये सियासत जाने, मेरा पैगाम मोहब्बत है जहां तक पहुंचे. वणव्यातून मिल्खा सिंग धावत असतो, धर्माने पेटवलेल्या वणव्यातून मिल्खा सिंग धावत असतो. धावणाऱ्या मिल्खाच्या रूपात फरहान अख्तर दिसतो. टाळ्या पिटणाऱ्या कोणालाच दोघांचाही धर्म ठाऊक नसतो. अरे तुम्ही कितीही नाकारलीत तरी हीच माझ्या देशाची गाथा आहे. भला भल्यांचा उतरवला तोरा, तुमची काय कथा आहे? आम्ही भारताचे लोक, हीच आमची ख्याती आहे. तुम्हाला मी सांगतो, उद्धव ठाकरे जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तर ते आणि मी आम्ही दोघेच एका स्टेजवर होतो. तेव्हा मी उद्धव साहेबांना उद्देशून असं म्हणालो, उद्धव साहेब तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना हिंदू हृदय सम्राट असं म्हणता, पण हिंदू हृदय सम्राटावर जेव्हा सिनेमा काढायची वेळ आली तेव्हा तुम्हाला नवाजुद्दीन सिद्दीकी शोधावा लागला. श्याम बेनेगल आता गेले काळाच्या पडद्याआड, पण गंमत बघा, श्याम बेनेगलांनी डिस्कवरी ऑफ इंडिया वर भारत एक खोज नावाची मालिका केली. त्या भारत एक खोज मालिकेसाठी छत्रपती शिवरायांची भूमिका करण्यासाठी नसरुद्दीन शहा शोधावा लागला.
ही ख्याती आहे भारताची. झाकीर हुसेन आता गेले, दोन वर्षांपूर्वी पंडित शिवकुमार शर्मा गेले. पंडित शिवकुमार शर्मा जेव्हा गेले तेव्हा त्यांना खांदा झाकीर हुसेनांनी दिला. हा भारत, ही भारताची कल्पना अधोरेखित करणं, पुढे घेऊन जाणं हे आव्हान आपल्यासमोर आहे. आणि मला खात्री आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे आणखी कोणी करू शकतं का मला माहिती नाही आहे, पण हे पत्रकार करू शकतात, ही माध्यमं करू शकतात. सर्वसामान्य माणसांचा विचार करणारी, सर्वसामान्य माणसांना केंद्रबिंदू मानणारी माणसं पत्रकार हे निश्चितपणे करू शकतात. आणि म्हणून आपली जी पत्रकारिता आहे, आपल्या पत्रकारितेचा केंद्रबिंदू कुठला असणार हे आपण ठरवलं पाहिजे. माध्यमं येतील, एक लक्षात घ्या, युवराजनं मगाशी खूप चांगलं केलं प्रेझेंटेशन, ए आय येईल, सगळं येईल.